नका कशाला सांगायचं.
अहो, जे ते घटना झाल्या, घडल्या, होऊन गेल्या, ती काय टिकणार?
सांगा की त्याच्या समोर झाली आहे ते सांगायचं.
माझे ते योगीराज होते, शब्द गेलेला त्याचा.
घडलेल्या घटना सांगायच्या तुमच्या काळात. लोकांचं ऐक, लोकांचं सांगू ऐक.
श्री संत योगीराज निवृत्ती महाराज यांच्या जीवनचरित्राची माहिती घेत मी आज दिनांक 22 ऑक्टोबर 2020 रोजी चोंडी, तालुका लोहा, जिल्हा नांदेड या गावी आलो. या ठिकाणी श्री संत योगीराज निवृत्ती महाराज यांना पाहिलेले माझ्या सोबत आहेत, पाहिलेले भक्त माझ्या सोबत आहेत. त्यांची माहिती, योगीराजाची माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. तुमचं नाव सांगा.
विश्वनाथ तुळशीराम जाधव. जाधव.
जाधव, विश्वनाथ तुळशीराम जाधव.
तुळशीराम जाधव.
गाव तुमचं हे चोंडी गाव.
हेच होय.
बरं, तुमचं नाव?
दत्ता लिंगोबा तेलंग.
दत्ता लिंगोबा तेला.
मला काही माहित नाही बरं हे.
हो हो हो, ठीक.
ते प्रत्यक्ष पाहिले.
तुम्ही श्री संत योगीराजांना बघितले?
हा, इथंच बघतो, हो का इथं बघतो, आंघोळ घालतात तिथं खाली बघितलं.
बरं, कुठं बघितले? बरं, इथं म्हणजे त्या वट्यावर बसले होते का?
त्या वाट्यावर बसले होते.
ह्या वट्यावर बसले होते.
हो हो.
बरं बरं. मग निवृत्ती महाराजांना, संत निवृत्ती महाराजांना आंघोळ कोण्या ठिकाणी घातली?
त्या नदीच्या गारावर कडरा तुमच्या गिरणीच्या वरून. हो.
खेळ उताराला म्हणा किंवा.
हा, नदीच्या उताराला.
हां हां, नदीच्या उतारला.
बरं, कोणत्या पाण्याने घातली?
त्या गरम पाण्यानं भांडं केलं तर असं कडीचा तांब्यात टाकलं म्हणून पाणी.
हा, मग ते सविस्तर सांगा की.
हा, सांगितलं की
हां, मग म्हणजे पाणी गरम होतं,
गरम लई उकळी होती पाणी होतं.
उकळी आलेलं.
हां,
बरं, आणि असं तांब्याला काय बांधलं होतं?
असं हे कडीचं बांधलं होतं कडी.
कडी बांधली होती.
हा, ते टाकलं असं म्हणजे
बरं बरं. तुमचं नाव सांगा, पूर्ण नाव सांगा.
दशरथा संतोबा पेरमलवाड.
दशरथा संतोबा प्रेम प्रेम प्रेमलवाड.
संतोबा पेरमलवाड. पेरमलवाड.
बरं बरं. तुम्ही याच गावचे, गावाचं नाव तुमच्या?
चोंडी.
चोंडी, तालुका लोहा.
हो.
बरं, श्री संत योगीराज निवृत्ती महाराजांना तुम्ही बघितले का?
हो.
कुठं बघितलंय?
इथंच बघते ते पाणी पडणार गेलं तर आलते.
बरं, कोण्या गावून आलते?
कोण्या गावाला आलते की तेवढं माहीत नाही, पण इथं आलते.
बरं, हां हां.
इथं आल्यानं आम्ही आंघोळ घातली त्या वाट्यावर.
कुठं? त्या वाट्यावर आंघोळ घातली?
हां,
खाली खाली तिथं बघ तिला म्हणजे
त्या वाट्यावर आंघोळ घातली आम्ही.
हां हां.
पाणी तापून 2-3 झोटे ठेवून पाणी तापिले.
बरं.
तर ते पाणी आणता वेळेस ढबाचं पाणी आणायला निघालतो आम्ही. दोन घागरी आमचं भाऊ आणि आम्ही.
कोण कोण? भावाचं नाव काय?
संतोबा हे मुंजा संतोबा पेरमलवाड
बर
तिचा वडील भाऊ.
वडील भाऊ आहे, गुजरले ते.
ते गुजरले.
बर. हां, मग?
मग त्याने काय म्हणले, ढवाचं पाणी नासलं, चुनखडीचं पाणी घेऊन या, ढवाच्या खालून ढवायचे ते पाणी घेऊन या म्हणजे.
हं. हं, हं, हं. बरं.
तिथून आणल्या 2 घागरी आणि इथं वट्यावर आणून तापिलं आणि तिथं आंघोळ घातली आणि इथे येऊन बसलो होतो.
हं. हं. मग दोनच घागरी पाणी फक्त आंघोळ?
2-3 घागरी होत्या.
बरं.
हां, आणि मग पाणी तापिल्यावर आंघोळ घातली.
हं. हं.
आंघोळ घातल्यावर पाणी पडला गेलं तर म्हणून आलं ते बरं काय तेव्हा मग हा पाऊस गाव पावसाळ्याचा दिवस होता, पंचमीचा आकार होता.
बरं. पाऊस पडणार गेलता तुमच्या गाव? बरं बरं. पावसाळ्याचे दिवस होते. बरं. हं, हं.
हां, मग ते त्याने काय केलं,
हं.
आंघोळ घातली, बसले, बसला आम्ही समाधान बसला.
हं.
मग लिंबाचा पाला कुटून चरीभर रस करून दिला,
हं. हं.
तेवढं पेलं पेलं असं असं बघते
हं. हं.
बाबा बाबा आबाळ निघाले पोरं, म्हणजे तुम्ही राहता की जाता?
हं.
आम्ही जाईना महाराज, जाईना जाईना.
हं. हं.
आणि पाणी म्हणता रस्त्याला पाणी मारू लागले लगेच
बरं, लगेच किती वेळामध्ये?
1 2-3 घंटा.
रस पिल्यानंतर लिंबाचा, लिंबाचा म्हणजे कडुलिंबाचा रस,
हो हो, आता हेच
हो, कडू
पाल्याचा, कडुलिंबाच्या पाल्याचा रस पिला.
हो हो
रस कोण करून दिला?
आम्हीच केलं
तुम्हीच करून दिला का? बरं बरं. पाला कशात कुठल्या?
खलबत्यात
खलबत्त्यामध्ये कुठल्या? बरं. आणि त्याचा रस करून दिला. किती करून दिला रस?
एवढ्या एवढ्या चरीभर करून दिलं.
चरवीभर रस करून दिला. बरं. मग तुम्ही त्यावेळेस किती वर्षाचे होत्या?
आता महाराज तेवढी काय वय संपली की काय
कळत एवढं कळतेशी.
हां,
25-30 वर्ष झालं असं.
25-30 वर्षाचे असतात.
हो,
बरं बरं. योगीराज तुमच्या देखत म्हणजे तुमच्या समोर आपल्या चोंडी गावामध्ये किती वेळेस आले होते?
एक बार चालते गडी, एकच वेळेस चालते.
एकच वेळेस आलते का?
एकच बरं आलं.
बरं बरं.
हो, एकच वेळेस.
आणि मग पाणी कशामध्ये तापवलं होतं तुम्ही?
भांड्यात,
कशाचे, कोणते भांडे होते?
भांडे आपले पितळाचे होते
पितळेचे भांडे. बरं
आणि पितळाचे तांबे होते.
बरं. आंघोळीला.
कडीचा तांब्या केला हो, कडीचा तांब्या केला असा.
हां, त्याला असे काट्या बांधल्या होत्या.
हं,
काट्या बांधून खळखळ खळखळ उकळी आली पाण्याला.
हं. पाण्याला.
हां,
बरं.
आम्ही म्हणलं महाराज पाणी तापले, आता आंघोळ करा.
हं,
तर त्याने काय म्हणले, पाणी तापायला नाही म्हणले, अजून जाऊ लावा, अजून जाऊ लावा, अजून खळखळ खळखळ.
हं, हं, हं.
मग हा उकळी आली, अजून उठून बघतील महाराज पाणी तापले.
उकळी आली. बरं. हां हां.
हां तापले.
हं,
मग त्या चिमट्यानं धरून ते पाणी थोडं थंड पाणी टाकलं उथळ तांब्याभर, आणि मग चिमट्यानं धरून अंगावर टाकलं.
हं. हां हां.
पळाले का पोरं म्हणजे नाही म्हणजे आम्ही पोळायला.
हं. मग ते चिमट्यानं म्हणजे कोण्या चिमट्यानं, कसं तांब्याला कसं?
कडीचा तांब्या होता असा, कडीचा असा तांब्या.
हे हो ते लाकडाचे, हां लाकडाचे चिमटे अशी बांधली, असं असं तांब्यामध्ये घेतला असता आणि असं बांधलं.
लाकडाचे चिमटे. हां हां हां. म्हणजे इकडून बांधला असं तर टाकलं तांब्यात.
हां
तसं कसं आपल्याला बोलता
बरं. तुम्ही स्वतः आंघोळ घातली. किती जण होते?
आम्ही चौघजण होतो.
कोण कोण?
आमचे एक चुलत भाऊ होतं, गिरमाजी म्हणायचे, मेलं ते.
नाव सांगा. बरं, त्याच्या वडिलाचं नाव?
गिरमाजी गणपती.
गणपती.
गणपती. बरं, आणि दुसरं?
हां हां. मुंजा.
हां.
संतोबा.
संतोबा पेरमलवार.
हां,
मी दसरथा पेरमल.
संतोबा प्रेमलवार.
हो.
अजून एक जण
अजून एक
आठवते का बघा, म्हणजे आठवलं तर सांगा.
काय आठवण राहील नाही बघा.
बरं, मग तुम्ही संत योगीराज निवृत्ती महाराजांना प्रत्यक्ष बघितले तर मग कसे दिसत होते, थोडं रूपाचं वर्णन सांगा आम्हाला त्यांच्या.
हो हो. रूपाचं काय
इतक्या जटा होत्या,
आता काय सांगावं, त्याच्यात जटा
जटा. हां
जटा होत्या.
होत्या, हे बाल होत्या असल्याने.
हां हां.
ग्रंथ कोणता तयार होईल एक वर्षभर चालेल.
मारकुळच्या पलीकडून वाटे बांधलेत बघा, दोन वाटे बांधलेत मारकुळच्या पलीकडून. कोण बघते नाही का?
नाही, तुमचं तुमचं सांगा.
बर, मग तिथं आम्हाला बघतील असे मारकुळ कोणी येऊ लागतं आणि आम्ही सावरगाव कोणी येऊ लागतं पेंडकून. आबा बाबा म्हणजे आमच्या दाजीची आणि त्याची ओळख होती.
बरं.
आबा बाबा माधुराव काय लई दिसायला गाठ पडली म्हणले, आणि म्हणजे लई हातपाय दुखाडत म्हणले, आणि दिवस तर असा माल पोटाला गेला. मग निजले निजले आम्ही पाय दाबले असे दाबून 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 पुरी म्हणीच ना. म्या काय करावं औषधांदा पटकून असं कुठंतरी भेटकुळी धरून दाबावं. बाबा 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 काय चांगलं वाटलं म्हणजे.
हां.
हां, म्या महाराज दिवस लईच माल पोटाला झाला, म्या घरापासून जायचो दिवस मावते ना म्हणजे घरला गेल्याबरोबर दिवस मावते म्हणजे.
बरं.
आणि आमच्याजवळ काय ते दुर्ग्या सुप इकलेले ज्वारी, हे मुगाची डाळ, तुरीची डाळ, चार पैसे.
हो हो.
तुम्हाला कोणी आढळत नाही, तुम्हाला कोणी बोलत नाही, आणि तुम्ही कोणाला काही म्हणू नका म्हणजे. तुम्हाला दिवस मावळला गेल्या गेल्या दिवस मावते म्हणजे घरला गेल्याबरोबर. खरंच घरला आल्याबरोबर दिवस मावळा बघा.
बरं
हां, आम्ही पाय दाबलो त्या तिथे वटा बांधलाय आता.
बरं बरं, आज तुमचं काय वय आहे?
आता काय की महाराज आम्हाला काय माहिती आहे.
बरं, रजाकाच्या काळामध्ये किती वर्षाचे होत्या?
मी 8 पायला दाणी उचलत गेलो बघा.
8 पहिल्या दाणे उचलीत गेले म्हणजे हां, जवळपास म्हणजे 40-50 किलोचं वजन उचलीत होत्या.
हो, कोणाला उचल म्हणून काही नाही. हो.
तरी अंदाजे उगं लग्न चालतं का?
नाही नाही.
नाही.
15 वर्ष.
15-16 वर्षाचे.
हो, हो असते.
सहज असतील.
ठीक आहे.
महाराज आम्ही इथून पेंडला आम्ही तिकडून दुर्गा सुप भुई बरं काय, दुर्गा सुप इकून आल्या मेहून आले ना आम्ही दोघं जण.
बरं. मेवना कोण?
मेवना बाचुटीचा ह्याचा, हो बाचुटीचा महादेव,
नाव?
ध्यान करून सांग. इथं भरून घ्यायले तर गडबड करू नको, भेऊ नको.
महादेव पिराजी. महादेव भ्यायला काय महादेव पिराजी.
हा, इथं काही हे करायचं नाही, दमानं ध्यान करून सांग.
प्रत्येक गावातून माहिती काय महाराजाची मिळते त्याने दिली कापसाला
माहिती आहे ते.
मग आम्ही काय केलं?